चिमूर तालुक्यातील नेरी ग्रामपंचायत अंतर्गत असलेले वाढते अतिक्रमण हा चिंतेचा विषय बनला आणि शासनाच्या योजना बांधकाम करण्याच्या जागेवर काहींनी अतिक्रमण करून टाकले. चिमूर तालुक्यातील नेरी ग्रामपंचायत अंतर्गत असलेले वाढते अतिक्रमण हा चिंतेचा विषय बनला आणि शासनाच्या योजना बांधकाम करण्याच्या जागेवर काहींनी अतिक्रमण करून टाकले. हे अतिक्रमण काढून घेण्याची अनेकदा ग्रामपंचायतला मागणी करण्यात आली होती, तसेच समाज माध्यमांमध्ये करण्यात येत होती. अखेर नेरी ग्रामपंचायतचा मुहूर्त निघाला आणि अतिक्रमण हटविण्यात आले. ग्रामसभेत नागरिकांनी अतिक्रमण हटविण्यात यावे अशी मागणी रेटून धरली होती. त्या अनुषंगाने नेरी ग्रामपंचायतने जेसीबीच्या सहाय्याने पोलीस संरक्षणाखाली संविधान सभागृहाच्या भवनासाठी नेरी ग्रामपंचायतने निर्गमित केलेल्या सरकारी जागेवरील काहींनी अतिक्रमण केले होते, ते हटविण्यात आले. सरकारी जागेवरील अतिक्रमण हटाव मोहीम सुरूच राहणार असून त्यांचे अतिक्रमणे आहेत त्यांनी काढून घ्यावे असे आवाहन ग्रामपंचायतने केले आहे.